प्रास्ताविक सादर करणार आहे आपल्या शाळेची स्वच्छता मंत्री शीतल राठोड.
Three star seller.
नमस्कार, मी शीतल. मित्रांनो, आपण प्रत्येक महिन्यात एकदा तरी आपण अ, खास खुर्ची हा कार्यक्रम घेतो आणि त्या कार्यक्रमामध्ये आपण वेगवेगळे मोठमोठे पाहुणे बोलवतो. तसेच आज आपल्या शाळेमध्ये अ, उ- उदय बाळासाहेब जाधव सर आले आहेत आणि आणि आपण त्यांचं स्वागत केलं आहे. मित्रांनो, आपण अ, प्रत्येक अ, महिन्यात आपण असे कार्यक्रम घेतो, त्यामध्ये आपण अ, मोठमोठ्या माणसांना बोलवतो, जसे की अ, अ, सोळंके सर. सोळंके सर हे म्हणजे एक अंध व्यक्ती, ते अ, अंध व्यक्ती आणि ते एक शिक्षक होते आणि त्या ते शिक्षक होते. त्यांच्याबरोबर अ, त्यांच्या एका विद्यार्थी, तो पण अ, अंधच होता, तो आपल्यासमोर आला होता आणि त्यांनी ते त्यांच्या अडचणी त्यांनी सांगितल्या आणि त्यातून आपण कशी एक जिद्द निर्माण करायची हे त्यांनी आपल्याला सांगितलं. नंतर अविनाश राठोड सर हे एक H D F C bank manager होते. त्यांनी अ, त्यांच्या बँकमधला सगळा कारभार आपल्याला सांगितला आणि ते बँक मॅनेजर कसे झाले ते पण ते पण आपल्याला सांगितलं. नंतर दिलीप पवार सर हे एक रेल्वे पोलीस, त्यांनी रेल्वे पोलीसमध्ये क-, कशाची मेहनत केली आणि ते कसे रेल्वे पोलीस झाले आणि त्यामध्ये त्यांना आलेल्या अडचणी, त्यामध्ये म-, त्यांनी तशी मात कशी केली त्यांनी आपल्याला सांगितलं आणि आपण त्यामधून आपण एक नवी जिद्द पकडली. आणि त्याचबरोबर दिलीप राठोड सर सुद्धा आलते, ते म्हणजे फायर क्रिकेटर, त्यांनी पण अग्निशामकविषयी आपल्याला फार छान माहिती सांगितली, अ, फार छान माहिती सांगितली. त्याचबरोबर त्यांनी आपल्या शिक्षणासाठी वही पेन असे वस्तू दिल्या. आणि सोनाली, सोनाली ताई त्यांनी बी फार्मसी के-, अ, केली आहे आणि त्यांनी त्याच विषयी, अ, त्याविषयी त्यांनी आपल्याला माहिती सांगितली आहे. अ, प्रांजल ताई यांनी पण आपल्या, अ, त्या, अ, I I T केलेल्या ताई आहेत, त्यांनी पण I I T काय असते, त्यामध्ये काय करावं लागतं हे त्यांनी सांगितलं आहे. अ, आत्माराम कुटे ग्रामीण प्रसिद्ध कवी यांनी पण त्यांच्या छान छान कविता आपल्याला सांगितल्या आहे आणि ते समजून पण, अ, आपल्याला ते सांगितले आहे. त्या कविता कशा तयार करायच्या ते सुद्धा त्यांनी सांगितलं आहे. अ, तसेच भारत सातपुते हे आपण एक मित्रांनो आपण एकदा रात्रीची शाळा भरली होती ना, त्यामध्ये आपण भारत सातपुते यांची खास खुर्ची घेतली होती ना, ती आठवते की? अ, तसंच आणि श्रेयस, श्रेयस सर दहा शंभर वर्षाचे आजोबा जान गोन्साल्विस, गजानन थत्ते आणि तृ-, तृप्ती बघेले ताई पण आल्या होत्या खास खुर्चीमध्ये. मित्रांनो, आपण खास खुर्ची हा कार्यक्रम राबवतो, त्यातून आपल्याला नवनवीन माहिती कळते आणि ते आपण आपल्या जीवनात उतरवतो. धन्यवाद.